सिंह रास. सिंह राशीच्या जातकांसाठी हा आठवडा नेतृत्व, निर्णय आणि सामाजिक प्रतिष्ठा यांच्याशी संबंधित सुपरिणाम घडवणारा असणार आहे. सूर्याचा प्रभाव तुमच्या पहिल्या भावावर असल्यामुळे आत्मविश्वास अधिक वाढणार आहे. अनेक बाबतीत स्वतःची ओळख अधोरेखित करण्याची संधी तुम्हाला या आठवड्यात मिळेल. मात्र त्याचवेळी अहंकारापासून स्वतःला दूर ठेवा. पटकन बोलणे, कुठलीही प्रतिक्रिया पटकन देणे आणि इतरांचं न ऐकून घेणे ह्यामुळे तुमचे हितशत्रू कार्यान्वित होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. या आठवड्यात तुमच्याकडून चांगल्या गोष्टी होणार आहेत, पण त्या करताना सहकार्य, कृतज्ञता आणि विनम्रता टिकवणं महत्त्वाचं आहे. नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि नातेसंबंध यामध्ये सकारात्मक हालचाली होणार असून धैर्य आणि संयम हीच खरी यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे. धैर्य आणि संयम हीच खरी यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे. सिंह राशीचा अधिपती सूर्य या आठवड्यात तुमच्या लग्नस्थानी प्रबळ असून बुधाच्या संयुक्त प्रभावामुळे विचार आणि संवाद यामध्ये स्पष्टता येईल. या आठवड्यात तुमच्या निर्णयामुळे इतरांवर प्रभाव पडणार आहे. त्यासाठी आंतरिक स्पष्टता, आत्मविश्वास आणि निस्वार्थ दृष्टिकोन आवश्यक आहे. काही जुन्या गोष्टी पूर्णत्वास जातील आणि काही नवीन प्रकल्प सुरुवातीला तुमच्या हातात येऊ शकतात. महत्त्वाकांक्षांमध्ये भर पडणार असून तुम्हाला तुमचं स्थान अधोरेखित करण्याच्या नवनवीन संधी या आठवड्यात मिळणार आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने सिंह राशीच्या जातकांना हा आठवडा प्रगतीपथावर नेणार असून नेतृत्व गुण आणि व्यावसायिकता यांच्या जोरावर वरिष्ठांमध्ये तुमची चांगली छाप पडेल. प्रमोशन, नवीन जबाबदारी किंवा महत्त्वाची काही प्रोजेक्ट या आठवड्यात तुमच्यावर सोपवली जाऊ शकतात. सरकारी कर्मचारी, प्रशासकीय अधिकारी, व्यवस्थापक वर्ग यांना या आठवड्यात विशेष लाभ होईल. काहींना पब्लिक फोरमवर बोलण्याच्या संधी मिळू शकतात. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ नव्या ब्रँडिंग, जाहिरात आणि विस्ताराचा असून शॉर्ट टर्म गुंतवणूक वर्ज्य करा, पण ब्रँड बिल्डिंग आणि ग्राहक विश्वास वाढवण्यावर भर द्या. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा स्थिर असणार असून नियंत्रणात राहील. घरगुती खर्च वाढू शकतो, पण त्यावर योग्य नियंत्रण ठेवल्यास अडचण येणार नाही. एखादे जुने येणे ह्या आठवड्यात वसूल होऊ शकते किंवा पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून ह्या आठवड्यात तुम्हाला चांगला आर्थिक परतावा मिळू शकतो. उत्पन्नाच्या नव्या स्रोतांचा विचार करता येईल. घर खरेदी, वाहनविषयक व्यवहार किंवा दागिने खरेदीसाठी हा काळ योग्य नाही, तेव्हा ह्या बाबतीत खरेदी शक्यतो पुढे ढकललेली बरी. तुमच्या खर्चाच्या सवयींचा आढावा घ्या. भासमान व दिखाऊ प्रतिष्ठेसाठी होणारा खर्च टाळा. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये हा आठवडा सिंहराशीच्या जातकांना सौंदर्य, आदर आणि सुसंवादावर आधारित असणार आहे. विवाह इच्छुक व्यक्तींना एखादी आकर्षक ओळख या आठवड्यात होण्याची शक्यता आहे, परंतु निर्णय घेण्याआधी व्यक्तीचा स्वभाव नीट समजून घ्या. विवाहित व्यक्तींना जोडीदाराशी थेट बोलून नात्यातील गैरसमज काढून टाकण्याची गरज आहे.
तुमचं वर्चस्व जपत संवाद केल्यास समोरचा दडपणाखाली येऊ शकतो, याची काळजी मात्र तुम्ही घ्या. छोट्या भेटवस्तूंमुळे तुमचं नातं खुलू शकतं, म्हणजे जोडीदाराला एखादी आवडणारी भेटवस्तू द्या. रविवार जोडीदारासोबतच घालवा. कौटुंबिक जीवनामध्ये सिंह राशीच्या जातकांना तुम्ही या आठवड्यात केंद्रस्थानी असणार असून तुमच्या मताला घरात महत्त्व दिलं जाणार आहे, पण त्यासाठी इतरांची मतं ऐकणं देखील तितकंच गरजेचं आहे. घरात एखाद्या निर्णयासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. वृद्ध पालकांची योग्य ती काळजी घ्या. त्यांच्या आरोग्यावर खर्च होऊ शकतो, तेव्हा त्याचं आधीपासूनच नियोजन करून ठेवा. भावंडांशी सहकार्य वाढणार असून घरात धार्मिक पूजा, वास्तू सुधारणा यांची शक्यता आहे. संध्याकाळी एकत्र जेवण, चर्चा हे कौटुंबिक संबंध तुमचे अधिक घट्ट करेल. आरोग्यदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या या आठवड्यात तुम्हाला आरोग्य चांगलं राहणार असलं तरी सूर्यप्रभावामुळे उष्णता, रक्तदाब आणि डोळ्यांशी संबंधित समस्या या आठवड्यात डोकंवर काढू शकतात. जास्त तळलेले पदार्थ खाणे टाळा. पिण्याचे पाण्याचे प्रमाण वाढवा. मानसिकदृष्ट्या एखाद्या गोष्टीवर हट्ट केल्यामुळे तणाव निर्माण होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. ध्यान, योग, चालणं, हलकं संगीत व प्राणायाम याचा आधार घ्या. झोपेसाठी योग्य वेळ निश्चित करा आणि त्यावेळेस तंत्रज्ञानापासून दूर राहा. मन शांत असेल तर निर्णयही योग्य घेऊ शकाल. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 1 व 3, अशुभ अंक आहे 8 व तटस्थ अंक आहे 5. व सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे सोनेरी व केशरी, अशुभ रंग आहे काळसर करडा. शुभवार आहे रविवार व मंगळवार आणि शुभ दिनांक आहेत 7 व 9 जुलै. सिंह राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या रविवारी सूर्याला अर्घ्य अर्पण करताना ओम घृणि सूर्याय नमः या मंत्राचा 11व्या जप करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास व नेतृत्वशक्ती वाढून आरोग्याबाबत सकारात्मक परिणाम तुम्हाला मिळतील.